नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण केळी उत्पादक शेतकऱ्याच्या शेतात आलो आहे. त्यांनी मल्चिंग करून केळी लागवड केली आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तुम्ही तर चवळी ही आंतरपीक लागवड केली आहे. आता त्यांनी ढेमसही आंतरपीक म्हणून लागवड केलेलं आहे. आता ही ढेमसं उगत आहे, ती चवळी आहे, त्याच्यानंतर ही केळीचा पूर्ण प्लॉट आहे. तर आपण पहिले जो व्हिडिओ बनवला त्याच्यामध्ये खूपच लहान प्लॉट होता, पण जे वेळोवेळी खत नियोजन चांगल्या प्रकारे झाल्यामुळे आता चांगल्या प्रकारे प्लॉट आता एवढ्या टेम्परेचरमध्ये सुद्धा डेव्हलप झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पुढचं नियोजन कशा पद्धतीने करणार आहे आणि पोगे तुमच्या जर आता केळी लागवड झाली असेल, पोगे वाकडे होत असतील, पोगे अटकत असतील किंवा अनेक शेतकऱ्यांच्या पोगेवरती करपा होत असतील, तर त्यासाठी कशा पद्धतीने नियोजन करावं आणि जे आता मावा तुडतुड्यासाठी आपण येलो ट्रॅप, ब्लू ट्रॅप देत असो. आता पाहू शकता इथं मावा तुडतुडा म्हणजे केळी पिकावर रसशोषक किडींचा किंवा हे चवळी वगैरे असते याच्यावर बी रसशोषक किडींचा अटॅक होत असतो. तो सगळा अटॅक त्या जे मावा तुडतुडा ट्रॅप असतं त्याला चिपकून जात असतं आणि आपल्याला कळत असतं की याच्यावर कशाचा अटॅक आला आहे. तर जाणून घेऊ आपण की पुढचं नियोजन दादा त्यांचं आता केळीसाठी कसं राहणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना एक प्रेरणा मिळत असते. त्यासाठी आपण व्हिडिओ बनवून टाकत असतो. तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनल नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. दादा, आपलं नाव सांगा, गाव.
माझं नाव ईश्वर हनुमंत बोरसे, मुक्काम पोस्ट वाघळी, तालुका चाळीसगाव.
तर तुम्ही आता केळीचं किती खोड लागवड केलं आहे?
हे मी 3000 खोड लागवड केलं आहे आणि तिकडे बाजूला 2000 खोड लागवड.
तो मागचा व्हिडिओ बनवला त्याच्यामुळे शेतकऱ्यांना खूप चांगला प्रतिसादही मिळाला. आता तुमचा आता केळीचं चांगल्या प्रकारे ग्रोथही झालेली आहे. त्याच्यानंतर पाहिली तर चवी लागवड, चवीची चांगली ग्रोथ झालेली आहे. आता तुम्ही जे आतापर्यंत नियोजन केलं आहे आणि त्याच्यानंतर पुढचं आता आता पोगे अटकण्यासाठी आता काय काय सोडणार आहे तेवढं सांगा मला आता.
आता मी 12-61 एकरी 5 किलो आणि कॅल्शियम नायट्रेट आणि बोरान असं एकरी 5 किलो हे आता मी सोडणार आहे.
हा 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 सोडणार आहात तुम्ही. म्हणजे 12-61 घेतलं, एकरी 5 किलो घेणार आहोत. त्याच्यानंतर कॅल्शियम नायट्रेट आहे 5 किलो, बोरान अर्धा किलो.
अर्धा.
आणि आता ते सोडलं ते काम काय करेल तेवढं सांगता येईल का तुम्हाला?
पोगे अडकतायत, त्याच्यामुळे पोगा सरळ येण्यासाठी कॅल्शियम नायट्रेट आणि स्टंप बनण्यासाठी झाडाचा तो महत्वाचा आहे, त्याच्यासाठी 12-61, कारण त्याच्यात फॉस्फरस घटक आहे.
हा हा, कॅल्शियम बोरान काम. हा हा, 12-61. हा, फॉस्फरस 12% नत्र आहे, 61% फॉस्फरस असल्यामुळे शेतकरी मित्रांनो फॉस्फरसची सगळ्यात जास्ती गरज असते केळी पिकाला. त्याच्यामुळेच त्यांचा चांगल्या प्रकारे स्टंप बनण्यासाठी आणि चांगल्या प्रकारे मुळांची ग्रोथ होण्यासाठी सुद्धा फॉस्फरस ही मदत करत असतं. फॉस्फरिक ॲसिडही सोडू शकतो आपण, पण जेणेकरून आपल्याला जे फॉस्फरस चांगल्या प्रकारे नत्रही मिळावं.
हो
छोटी केळीला आपण 12-61चाच वापर करायचा आहे. जेव्हा आपली केळी मोठी होत असते तेव्हा आपल्याला फॉस्फरिक ॲसिडचा वापर करायचा आहे. आता तुम्ही हे पिकामध्ये हे ट्रॅप लावलेले याचा चांगल्या प्रकारे फायदा झाला आहे का तुम्हाला पिवळे निळे?
हो, खूप चांगल्या प्रकारे फायदा झालाय. मवा, तुडतुडे, आपल्या केळीवरती काय अटॅक होतोय, रस शोषण करण्या कोणत्या किडी, त्याच्यानुसार आपल्याला ते समजतं आणि आपण त्याच्यावरती आपण औषध उपचार करतो आपण.
हम्म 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 पावडर घेऊ. आणि आता तुम्ही काय काय लावलंय आता इथं आंतरपीक केळीमध्ये?
आता मी आंतरपीक म्हणून अगोदर चवळी लावली आहे आणि त्याच्यामध्ये मी भेंडस लावलेले.
हा, भेंडसला
भेंडसचे एकूण माझ्याले 12 पॅकेट मी इथे लावलेले.
12 पॅकेट लावले.
हा, आणि केळीच्या आजूबाजूला मी आता मल्चिंगचा कागद फाडून सन लागवड केलेली आहे.
आता तुम्ही हा सन लागवड केली. हा सन,
आता कुठे कुठे सन उतरतोय,
हा हा. तर सनचा काय फायदा होईल आता केळीला? आता तुम्ही पहिले लागवड केलेली नव्हता, पण काय वाटलं तुम्हाला आता?
कारण की जी उष्णता होती माझ्याकडे भाऊ आले आणि भाऊने मला सांगितलं की उष्णता कुठून निघेल, त्याच्यामुळे मला तो झाडाच्या आजूबाजूला थोडा फाडावा लागला आणि चंद्राकृती म्हणजे दक्षिण, पश्चिम आणि उत्तर या दिशेला मला सन लावा लागला.
हम्म हम्म हा. हम्म. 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 हम्म.
आणि सनमुळे एक फायदा असा होईल की जी सावली, जे उन्हाची जी सावली असेल ना, सूर्य जसा फिरत तशी ती सावली झाडावरती पडेल आणि त्याच्यामुळे झाडाला.
हम्म. हा. हा, झाडाचा हा स्ट्रेस मॅनेजमेंट होतं. शेतकरी मित्रांनो, काय असतं, आपण जो सण लागवड करत असतो तो योग्य प्रकारे लागवड करायचा आपल्याला दिशा पाहून, म्हणजे जेणेकरून त्याची सावली ही आपल्या झाडावर केळीच्या झाडावर पडली पाहिजे, केळीच्या खोडावर पडली पाहिजे. त्यामुळे काय असतं की स्ट्रेस मॅनेजमेंट महत्त्वाचं असतं, झाडाचं स्ट्रेस मॅनेजमेंट होत असतं. जेवढे जास्त उन्हाचे चटके बसत होते त्यासाठी आम्ही मल्चिंग फाडून त्याला आता पूर्ण मल्चिंग केलेलं आहे, पाहू शकता केलं. तर सण लागवड करायचा म्हणजे त्यांना सांगितलं आपण, त्यांनी सण लागवड केलं. बेनिफिट असा आहे किती जरी टेम्परेचर वाढलं तर खालच्या मुळा असता सणच्या त्या पाणी धरून ठेवत असता आणि जे वरती जो वाढलेला असतो त्याच्यामुळे झाडाला सावलीही मिळत असे. असे दोन फायदे आपल्याला मिळत असतात.
शेतकरी मित्रांनो, आता मी माझा आज भेंडचा पहिला तोडा आहे आणि तिकडे तिकडे लागवड केली मी त्या प्लॉटमध्ये, आज तो पहिला तोडा आहे.
तिकडं लागलं हा.
आणि इथे चवळी 3 एकर आहे,
आणि 3 एकर लाव आणि ढेमसही लागवड केलं इथं तुम्ही किती?
टेमसई लागवड केलेली याच्यात 3 एकरमध्ये.
हा, 3 एकर मध्ये. आता तिकडचा प्लॉट पाहू आपण. हा, तर ढेमसं तुमचा आज किती पहिला तोडा आहे का आजचा?
हो, आजचा पहिला तोडा आहे.
किती निघाला पाहू द्यावर का मला. तर अशा पद्धतीने एवढा असा माल निघालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, इकडे लागवड केली का तुम्ही आता ही?
हो, इकडे डेमसा लागवड केली मी एकरभर.
आणि तुम्ही एकर भर
मी याच्यात कलसच्या 10 पुड्या लागवड केल्या.
ढेमसाच्या कलरच्या 10 पुड्या लागवड केलेल्या आहे तुम्ही. हा, तिकडे तुम्ही लागवड, त्याच्यामुळे इकडे चांगल्या प्रकारे बेनिफिट मिळेल त्यासाठी, म्हणजे केळीचा खर्च निघून जात असतो बा.
हो हो हो, केळीचा खर्च निघून जातो असतो त्यासाठी.
आणि तुम्ही
आणि मी काय झालंय, मी इकडच्या प्लॉटला बेसल डोस दिलाय आणि ह्याच्या डेमसाच्या प्लॉट याला बेसल डोस दिला होता, त्याच्यामुळे खूप फरक जाणवतो.
हा तिकडच्या प्लॉटला तर एवढा फरक. हा.
बेसल डोस हा खूप महत्वाचा आहे. बेसल डोस जर राहिला असता तर चांगला ग्रोथ झाला असता आणि झाड सरसकट सारखं राहिलं असतं.
चांगला, हा म्हणजे चांगला प्रकारे सारखं राहिलं असतं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही केळी लागवड केला तर 100% बेडवर लागवड केला तर बेसल डोस नियोजन हे खूप महत्त्वाचं आहे आणि चांगल्या क्वालिटीचं ढेमसं निघतंय. काय वाटतंय तुम्हाला, काय दर मिळत आहे आता याला?
आता याला 25 ते 30 रुपये दर मिळत आहेत.
चांगलं आहे ना, दगडाचं वजन असतं.
हो हो,
तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद. आता शेतकऱ्यांना महत्त्वाचा काय संदेश देत होते तुम्ही? केळी लागवड करणार आहे, मल्चिंग करून बेड करून लागवड करता केळी त्यांना?
जर मल्चिंग जर तुम्हाला करायची शेतकरी मित्रांनो, मल्चिंग करा, पण आपण काय करतो, मल्चिंग करतो पण आपण बेसल डोस मेन टाकत नाही.
हम्म. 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 हा.
पण बेसल डोस जर टाकला तर त्याचा खूप अधिक चांगला रिझल्ट होतो, नाहीतर मल्चिंग करू नका.
हम्म. हम्म. हा, म्हणजे तुम्हाला अनुभव कसा आला?
माझी एक तुम्हाला एक सांगणं आहे, अनुभव
तुम्ही हा प्लॉटला बेसल डोस टाकला, मल्चिंग केला आणि तिकडचा प्लॉटला टाकला नाही, तर तो डेव्हलप झाला नाही, हा चांगल्या प्रकारे डेव्हलप झाला.
टाकला नाही नाही. हो, त्याच्यामुळे जर मल्चिंग जर करत असाल तर सर्वात अगोदर तुम्ही बेसल डोस टाका.
हम्म. हा.
माझी फक्त ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे, कारण की हा रिझल्ट मला प्रत्यक्ष अनुभवायला मिळाला.
हो हो. हा हा.